नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Master of Pharmacy M.Pharm admission प्रोसेसबाबत माहिती घेणार आहोत. तर अनेक विद्यार्थी असतात, बरेच जण GPAT qualify झालेले असतात, त्यांना M.Pharm करताना गव्हर्नमेंटकडून स्टायपंड मिळतो. पण अनेकांना डाऊट असतो, जर आम्ही GPAT qualify नसू तरी देखील आम्ही M.Pharmला ॲडमिशन घेऊ शकतो का, ती ॲडमिशन प्रोसेस कुठे होते, कशा पद्धतीने, या सगळ्या गोष्टींची माहिती घेणार आहोत. शिवाय सगळ्यात शेवटी आणि महत्त्वाचा मुद्दा, M.Pharmचं कॉलेज निवडताना किंवा ब्रँच निवडताना कोणत्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. तर लक्षात ठेवा, तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल त्याच्यावरती CET sale असं सर्च करा. CET सेलच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी बघू शकता ॲडमिशनचं पोर्टल आहे, ॲडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर 2025-26, त्यावरती क्लिक करा. ज्यावेळेस M.Pharmची ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल तर इथे खाली बघू शकता M.Pharm आणि फार्म डी, अर्थात B.Pharm झाल्यानंतर फार्म डीला थेट चौथ्या वर्षात प्रवेश मिळतो ते, आणि M.Pharm master of pharmacy याची ॲडमिशन प्रोसेस इथे दिसत आहे PGमध्ये, ओके, पोस्ट ग्रॅज्युएट कोर्समध्ये इथे दिसत आहे. तर जेव्हा प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस ते पोर्टल सुरू होऊन जाईल. आता M.Pharmला ॲडमिशन घेण्यासंदर्भातले बऱ्याच जणांचे डाऊट लक्षात ठेवा. सगळ्यात पहिल्यांदा ज्या विद्यार्थ्यांचं GPAT qualify आहे त्यांना गव्हर्नमेंटकडून अर्थात त्यांना PCIकडून तो स्टायपंड मिळणार आहे. ओके, ठीक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही GPAT qualify नसाल तर ॲडमिशन घेऊ शकता का M.Pharmला? तर हो, M.Pharmला ॲडमिशन घेण्यासाठी non zero score in GPAT एवढं क्रायटेरिया आहे. मग तुमचे मार्क्स जर चांगले असतील तर त्या हिशोबानं ज्या ज्या कॉलेजचा जेवढा कट ऑफ लागेल तसा तो लागेल. आता अनेकांच्या मनात प्रश्न असतो की मी M.Pharm करू की नको, M.Pharm करावं की नको, काय करावं की या ठिकाणी एक्सपिरियन्स घ्यावा. तर हा तुमचा प्रश्न आहे, तो कसा सॉल्व करायचा त्यासाठी काही मुद्दे पॅरामीटर विचारात घेणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला जर रिसर्चमध्ये अर्थात फॉर्म्युलेशन अँड डेव्हलपमेंट किंवा R&D department यामध्ये इंटरेस्ट असेल किंवा टीचिंगमध्ये तरच M.Pharm करा. अदरवाईज B.Pharmच्या बेसिसवरती देखील तुम्ही इतर ठिकाणी क्लिनिकल रिसर्च असेल किंवा फार्माकोविजिलन्स, मेडिकल कोडिंग किंवा इंडस्ट्रीमध्ये जॉबला जाऊ शकता आणि एक्सपिरियन्स घेऊन पण तुम्ही तुमचं अर्निंग आहे ते वाढवू शकता. ठीक आहे. आता मग जर M.Pharm करायचंच आहे, तुमचा इंटरेस्ट आहे हायर एज्युकेशनमध्ये, मग तर काय करायचं, कोणती ब्रँच निवडावी? तर आता 4 वर्षामध्ये तुम्ही वेगवेगळे सब्जेक्ट शिकलेले आहात, तर स्पेशलायझेशन कुठे कुठे आहे? एक फार्मास्युटिक्समध्ये असतं, एक त्या ठिकाणी क्वालिटी ॲश्युरन्समध्ये असतं, त्या ठिकाणी फार्माकोलॉजी पण सब्जेक्ट आहे, मेडिसिनल केमिस्ट्री पण आहे, फार्मास्युटिकल केमिस्ट्री, अशा वेगळे वेगळे स्पेशलायझेशनच्या ब्रँच आहेत. तर एकच मुद्दा मी सांगेल, ॲडमिशन घेत असताना कॉलेज हे चांगलं पाहून घ्या, ज्या कॉलेजमध्ये M.Pharmचा रिसर्च करण्यासाठी सगळे इन्स्ट्रुमेंट फॅसिलिटी अवेलेबल आहेत का पहा. ऑलरेडी ज्या विद्यार्थ्यांनी तिथून M.Pharm केला आहे त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे, गाईड कसे आहेत, तुमचा प्रोजेक्ट किती वेळात पूर्ण होतो, अशा सगळ्या गोष्टींची माहिती घेऊनच मग विचार करून ॲडमिशन घ्या. बाकी M.Pharmच्या बाबतीत महत्त्वाचे मुद्दे एवढेच आहेत की त्या ठिकाणी तुम्हाला आवड कुठल्या विषयात आहे, 4 वर्षात जे तुम्ही सब्जेक्ट शिकला त्यामध्ये कुठल्या एरियामध्ये तुमचा इंटरेस्ट आहे आणि कुठे जायचं आहे. इंडस्ट्रीमध्ये जायचं असेल तर मोस्टली फार्मास्युटिक्स आणि क्वालिटी ॲश्युरन्स हे करून तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे. बाकी तुमचा एरिया ऑफ इंटरेस्ट कोणता आहे ते देखील तुम्ही पाहणं गरजेचं आहे. अर्थात कुठलं स्पेशलायझेशन कसं निवडावं, त्यासाठी अजून कोणते पॅरामीटर विचारात घ्यावे, असा जर तुमचा काही डाऊट असेल तर ते खाली कमेंट करा, त्यावरती डिटेल व्हिडिओ बनवला जाईल. बाकी महत्त्वाचे मुद्दे एवढेच की तुमची फॅमिली कंडिशन, घरामध्ये लवकर अर्निंग स्टार्ट होणं गरजेचं आहे का, शिवाय इतर जे पॅरामीटर आहेत, तुमची स्वतःची वैयक्तिक परिस्थिती काय आहे त्या गोष्टी विचारात घेऊन तुम्ही ॲडमिशन घ्या. GPAT qualify झाला असेल तर तुमचं या ठिकाणी एज्युकेशन आहे, त्यासाठी तुम्हाला स्टायपंड तर मिळेलच. आता वळूया, दुसरा मुद्दा असतो की स्कॉलरशिप मिळते का, तर गव्हर्नमेंटकडून तुम्हाला M.Pharm वेळी स्कॉलरशिप मिळते, पण GPATचा स्टायपंड घेत असतात त्यांना नाही मिळत. इतर विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटकडून स्कॉलरशिप मिळते, फक्त त्यासाठी तुम्हाला इन्कमची लिमिट आहे, त्या लिमिटमध्ये तुमचं इन्कम असणं गरजेचं आहे. महाडीबीटीच्या वेबसाईटवरती ते स्कॉलरशिपचा फॉर्म भरणं गरजेचं असतं. ठीक आहे. मुलींना एज्युकेशन फ्री आहे, तर त्या संदर्भात एक नोटीस होतं की पोस्ट ग्रॅज्युएशनला M.Pharm पण इन्क्लूड आहे, त्यामध्ये पण मुलींना फ्री एज्युकेशन स्कॉलरशिप दिली जाते. तर या संदर्भात तुम्ही जवळ जे M.Pharmचं कॉलेज असेल तिथे जाऊन चौकशी करा. पहिली गोष्ट, तिथे ज्यांनी M.Pharm केलेला आहे त्यांचा काय एक्सपिरियन्स होता गाईडच्या बाबतीत आणि इतर सर्व बाबतीत जे मी मुद्दे डिस्कस केले की इन्स्ट्रुमेंट, सगळ्या फॅसिलिटी अवेलेबल आहेत का, प्रोजेक्ट स्मूथली होतो का, या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन तो निर्णय घ्या. अर्थात बऱ्यापैकी जे मी मुद्दे सांगितलेले आहेत ते विचारात घेऊन तुमचा निर्णय इझी होईल अशी आशा करतो. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जो कोणी B.Pharm नंतर M.Pharmचा विचार करत त्यांच्यासह शेअर करा. आणखीन एक मुद्दा, फार्म डीचा पण विचार करू शकता. थेट चौथ्या वर्षाला ते ॲडमिशन मिळतं, पण फार्म डी कोणी करावं, ज्याला फॉरेन कंट्रीजमध्ये ॲज अ फार्मासिस्ट म्हणून प्रॅक्टिस करायचे आहे. शिवाय फार्माकोविजिलन्स, मेडिकल कोडिंग आणि हे क्लिनिकल रिसर्च रिगार्डिंग जे जॉब आहेत तिथं जे डॉक्युमेंट रिव्ह्यूवर असतात, म्हणजे MBBS, BAMS झालेले जे स्टाफ असतात त्यांच्या बरोबरीनं या ठिकाणी फार्म डीच्या लोकांना पण एक चांगला जॉब रोल मिळत असतो. आणि मोठमोठे अपोलो इतर जे हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणी देखील आता क्लिनिकल फार्मासिस्ट अपॉइंट केले जातात, कारण जे काही गव्हर्निंग काउन्सिल आहेत त्यांच्या रूल्सनुसार त्या ठिकाणी क्लिनिकल फार्मासिस्ट पण अपॉइंट करावा लागतो. तर मोठ्या हॉस्पिटलमध्ये तशी प्रॅक्टिस चालते, तिथं पण तुम्ही क्लिनिकल फार्मासिस्ट म्हणून फार्म डी नंतर जाऊ शकता. तर हे काही मुद्दे मी सांगितलेले आहेत. आशा करतो ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी या ठिकाणी B.Pharm नंतर M.Pharm किंवा फार्म डीचा विचार करत आहेत त्यांच्यासह व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.